तर आमच्याकडे आमच्या भाचीबाई आम्हाला टीका लावून देत आहे.
आम्हाला लावून राहिले.
बघा. अ, हा, तर आमचे हे निलेश भाऊ ब्लॉकर.
प्लस.
तर अ, बघा, इकडे बघा. हा, तर इकडं इकडं मदतीचा हात चालू आहे.
वाढणार नाही.
इकडं.
शेतीला सांगा, शेतीला.
तर अ, पटकनच होईल आपला टीका रेडी.
हो, तंबू इसे आणखी दिसते.
हर्षदा.
इसे आणखी दिसते.
बघा, किती छान टीका लावलेला आहे आमच्या बाचीबाईने. एकच नंबर बघा.
हा लाव.
बाबा, इथे एक अरे.
बघा, किती छान आहे.
आपली सर्व तयारी झाली आणि आपली आता थोड्याच वेळात दिंडी प्रस्थान करेल चंद्रभागेत. आपल्या सर्व मंडळी इथं आहे आणि
तर आम्ही आज मध्ये आहोत.
दिंडी प्रस्थान.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
शोधून शिनला जीवातारी, साध तुलाही पोचल का? दारोदारी हुडकल भारी, थांग तुझा कधी लागल का? श्याम मुरारी कुंज विहारी, तो श्रीहरी भेटल का? वाट मला त्या गाभाऱ्याची आज कोणी तरी दावल का? तान्ह्या बाळाच्या हासर डोळ्यात तो नाचे रंगून संतांच्या मेळ्यात जो तुझ्या माझ्यात भेटल साऱ्यात तो शोध नाही कुठे या पसाऱ्यात तो रोज वृंदावनी होडी जो घागरी तोच नाथा घरी वाहतो कावडी गुंतला ना कधी मंदिरी राऊळी बाप झाला कधी झाला माऊली भाव भोळा जिथे धावला तो तिथे भाव नाही तिथे सांग धावल का?
राहतो माऊलीच्या जिव्हारात जो, डोलतो मातलेल्या शिवारात तो, जो खुळ्या कोकिळेच्या गळी बोलतो, दाटुनी तोच आभाळी ओथंबतो. नाचवी वीज जो ध्यान भाषा उरी, होई काठी कधी आंधळ्याच्या करी, घेऊनी लाट ये जो किनाऱ्यावरी, तोल साऱ्या जगाचा तो सावरी. राहतो जो मनी या जनी जीवनी, एका पाषाणी तो सांग मा बालका.
ते खेळ झाले आहेत चंद्रभागेतले आणि आपण जात आहोत प्रदक्षिणा मारून रूमकडे. तर आम्ही ना दोरी धरून चाललेलो, म्हणजे आपली वारी ना, वारीतले माणसं बाहेर जाऊन आणि बाहेर माणसं मध्ये येऊन असे सिस्टम असते. तर पुंडलिकाच्या मंदिरापाशी आम्ही गेलो, तिथं फेरी मारतात. तर साहजिकच आहे, रस्ता चिवळ आहे आणि तिथं काय झालं, रस्सी कमी आली, मग खेचली गेली. तर तिथं माझ्या हाताला आले वळ, बघा लाल लाल लगेच आणले गेले. मी त्याच वेळेस नेमका थोडं पुढे गेलो, अचानक हा कपडा हातात आला ओढण्यासाठी. अचानक तो कुठून आला काय आला मला माहित नाही. आणि रस्सीला तो पण अटकलेला, गाठ पडले, कुठून आला माहित नाही. आणि आधी काही कपडा वगैरे नव्हता या रस्सीला, हा कपडा आहे वर तेव्हा माऊलीचं चित्र कुठून आला मला माहित नाही, कोणी दिला असेल त्याच्यात माहित नाही. पण आता हे धरायला सोपं. चला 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 चला. ही रस्सी चला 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 चला. आली या रस्सीची वळ हात लावतो रस्सी, तुम्हाला हात दाखवेल मी. काका दोन मिनिटं थांबा. ते बघा हात लाल लाल झाले असते.
काय
पुरे किती जात आहे
बसून राहिले.
बघूया, बोलू थोड्या वेळ.
विठ्ठलाच्या पायाला विठ्ठलाचा आवाज गेला पाहिजे माऊली टाळ्यांचा. बोला विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव.
तिला तुम्ही साधा मग पडेल पुढे, तिला तुम्ही साधा, तिला तुम्ही साधा मग पडेल पुढे, तिला तुम्ही साधा. नाही तरी पाठवा तिची पडवेल गुढे, नाही तरी पाठवा तिची पडवेल गुढे.
चंद्रभागेच्या.
तिला तुम्ही साधा मग पडेल पुढे, तिला तुम्ही साधा, तिला तुम्ही साधा मग पडेल पुढे, तिला तुम्ही साधा. नाही तरी पाठवा तिची पडवेल गुढे, नाही तरी पाठवा तिची पडवेल गुढे.
आताच काही मिनिटांपूर्वी आपलं हरिपाठ संपलं आणि आपण आता सध्या चाललो दिंडीर वन.
बघू.
चला.
Hi guys.
अरे वाटायला मजा आली ना? काय कसं बसला काय?
मग खूप मजा ते माझा कसा बसतो ते.
चलो. खूप अरे दिंडी सोबत पण खूप मजा आली. क्लिप मी टाकली असतील व्हिडिओ. आणि कपड्याचा आश्चर्य, कपडा कुठून आला नो आयडिया आहे की त्याच्यात. आषाढी एकादशी हे बघ. आहे श्री क्षेत्र दिंडी पण चंद्रभागा नदी, इकडे फक्त पुंडलिक मंदिर आणि इकडे ब्रिज. या दिशेला आपला कसा हो इकडे सातारकर महाराजांचा मठ. बोल बोल. बरं.
डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही. वारी चुकायाची नाही.
बोलल्या ना हे केलं बरं का तुला चंद्रभागेत.
भाई ये तो शुरू होते ही खत्म हो गया यार.
ये तो शुरू होने से पहले खत्म हो गया. आपल्याला इथं बसून अर्धा पाऊण तास झाला. महिला मंडळ बांगड्या भरायला खाली.
कंटाळा आला.
कंटाळा आला.
खूप कंटाळा आलाय. पण नाही, आनंद आहे, मस्त वाटतं, निवांत वाटतं.
तिथं ते बाकीची मंडळी खाली. फायनली अर्ध्या तासाने एक आली बांगड्या भरून. अजून दोन तीन बाकी, दोन पण आली. चला निघू आता.
हा, बोल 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 बोल.
तर आम्ही आलेलो आहोत बाहेर जरा फिरायला.
हा, बोलू नको, दिंडोरीतून आलो.
दिंडोरी मधून नाही, ते- ते-
दिंडीर बन.
दिंडी.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
रखमाबाईकडे गेलतो आम्ही.
रुसलेले.
हे असं नाही, जल्दी बोल, कल सुबह जेजुरी निकलना है.
हा, या.
कल सुबह नहीं जाने का हमको.
हे मराठीत बोला.
सॉरी.
हे मराठी मराठी ब्लॉगर आहे.
तर अ, सकाळी नाही तर आम्हाला
आता आली आपली बोलता बोलता कवठेकर प्रशा मागे आपली कंपनी. उद्याचा प्लॅनिंग असा आहे, सकाळचा कार्यक्रम आहे, काकडा आरती वगैरे, भजन. त्या आता सध्या कीर्तन चालू असेल, पण आम्ही गेलो होतो तिकडे दिंडीर बनत आणि उद्याचा कार्यक्रम झाला, जेवण वगैरे करायचं, बसकडे निघायचं. बसमध्ये तर पाच बस आहेत. त्यानंतर अं, तिथून जाऊ आपण जेजुरी संध्याकाळी. चला भेटूया आता. ओके, सध्या आपण आलो बाहेर फिरण्यासाठी आणि मंडळी सगळे पांगून पांगून गेले. मम्मी पप्पा चालले मागे, मागे आहे उज्ज्वल. आपण चाललो आहोत नामदेव पायरीकडे. तर गर्दी खूप आहे, असं दाखवतो त्याची दाखव, दर्शन घेऊन टाका. इतका सुंदर नजारा आहे. एक नंबर. आम्ही दर्शन घेतलंय माऊलींचं. आम्ही मंदिरात तिकडनं गेलो, त्यामुळे आम्हाला बघायला भेटलं नाही. मी रात्री आलेलो, मी इकडे काय आलो त्या मार्गे गेलो प्रदक्षिणेसाठी. दाखवतोय, दर्शन घ्या. One two three.
मुख दर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता. हे खुशीत गा माऊली, तुझ्या पायरी ठेवतो माथा. माऊली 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 माऊली. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की.
ते आपलं झालं पायरीचं दर्शन आणि पण चाललो आहोत आपल्या रूम कडे. बघूया काय प्लॅन आहे काय नाही. बाकी गेले, म्हटलं त्यांना, म्हटलं तुम्ही जा, आम्ही येऊ पोरं पोरं जाऊ. मला व्हिडिओ काढायचे होते, ते गेले त्या साईडने. त्या साईडने तो दुसरा ब्रिज आहे दूरदर्शन. बघूया आता. ए दीपक, इथून यायचं का आपल्या दोन्ही याच्यावरून? दिवस दुसरा. उठलो आम्ही आणि कपडे चेंज केले तात्पुरते. आंघोळीला चाललोय आता चंद्रभागेवर. बाकी सगळे आंघोळ करून आले.
तर मी बघा ना, मला किती उशीर झालेला.
हा लावून बसलो होता हा लावून बसलो होता टॉयलेट मध्ये आणि तो पण एक नमुना.
ए, नाही, टॉयलेटमध्ये मध्ये नव्हतं.
हा नव्हता आला.
वॉशरूम साठी गेलतो, दात घासायसाठी.
आणि तो कुठे गेलता?
तो टॉयलेट मध्ये गेलता.
ओंकार बाकी मला वाटलं ओंकार लावून आला काय संघ.
तर बघा ना, मलाच किती उशीर झालेला आहे.
हा हा जसे का रोज पाच वाजता आंघोळ करते.
झाले.
ब-
कुठं हे ते हे बघ ना कसं लावलं ते. अं, ते काय बघ ना, पाणी काय माहिती काय नक्की, I don't know. आंघोळी झाल्या आणि आपण चाललो आहोत आपल्या रूमकडे. बघू बघू.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
ए विशाल, विशाल, विशाल. सध्या जेवढे आहे राईस भाजी आहे. जेवण कसं आहे सांग. हा. बोल बोल बोल. त्याला म्हणलं जेवण कसं आहे सांग. बासुंदी येऊ राहिली. आपण प्रस्थान करत आहोत पंढरपूर वरून. काय माहिती यायचं का मग? मॅप्सवर जाऊ शकतो. काय?
चला त्या आपले पावले चालत आहे घरची वाट, नाही पंढरीची वाट, दूध पंढरीची वाट. कारण की या वर्षी आपल्या गाड्या इकडे उभ्या केलेल्या आहेत दूध पंढरीकडे. आणि इकडे बघा धोत्रे का बस तुला बोलतो मी बॅग येतो.
माझ्याकडे एवढी मोठी बॅग.
सारी दुनिया.
हा बाय. हा बोल बोल बोल, कॉपीराईट नको याला. आणि काय नाही आता जाऊ दे.
बोले
इकडे छोटू चाललाय आपला, बोलू. बाकीचे माणसं आपले गेले पुढे. आणि इथं रिक्षावाले काही पण भाडं बोलताय, म्हणजे लिटरली दीड किलोमीटरचे सत्तर रुपये, पन्नास रुपये किंवा शंभर रुपये भाडं सांगताय एक्झॅक्टली. बघूया आता बाकीचे माणसं आपल्या त्या साईडला आहे. चला भेटू. आपण आलो आहोत दूध पंढरी. आपल्या बस मागे लागलेला आहे, मागे आहे बस क्रमांक दोन, क्रमांक एक, बाकी बसेस पण असतात. हे आपले मागे बस आणि हे बस क्रमांक एक. आपण निघत आहोत आता पंढरपुरातून.
जेजुरीला.
फायनली हे आहे दूध पंढरी आणि मागे आहे दूध उत्पादन बाजार समिती वगैरे किंवा काही. इथं पेढे भेटतात मागे.
कृष्ण हरी माऊली. चला आता आम्ही
चला
चला आता घरी जेजुरी.
जेजुरी या मल्हारगडावर जात आहे.
आबा हा मागे एक नमुना आहे.
चला बँडवाले,
कृपया चालत्या गाडीतून बाहेर डोकावू नका.
आम्ही असे
हे आमचं बसमधलं कार्टून.
बँडवाले बोलतो त्यांना. आपल्याला वाटलंय मूग डाळ वगैरे. आणि ते दोघांचं बघा काय चाललंय. ए तुम्ही तारक मेहता बघताय पण ते पांचट एपिसोड बघू राहिले नवीन.
माझा काय म्हणजे
जुने एपिसोड भारी. म्हणजे तारक मेहता बघणार ते कमेंट करतील ब्लॉगवर. जुने एपिसोड भारी की नवे. रामकृष्ण हरी माऊली. आपला पंढरपूर पंढरपूरचा ब्लॉग. पंढरपूरवरनं निघालो आपण बसमध्ये. त्यानंतर जेजुरीचं रेकॉर्ड काय केलं नाही, कारण की त्याआधी जेजुरीचा ब्लॉग बनवलेला आणि जमलंही नाही, आणि शेवटचं पण काही जमलं नाही. एक दोन क्लिपा होत्या तर मी ऍड करतोय.
जाऊ दे, जाऊ दे.
आता विषय असा झाला, आपण पंढरपूरवरनं निघालो तर तेव्हा मागे चार आणि पाच नंबरची बस होती, तर पाच नंबरच्या बसचा ऍक्सिडेंट झाला, तर बाकी बस मागे राहिल्या आणि त्या बस पुढे निघून आल्या. त्यामुळे त्या गणगणित पण काही जमलं नाही रेकॉर्ड वगैरे करायला. तर एवढ्याच क्लिप होत्या. आणि राहिला विषय त्या कपड्याचा, तर तो कपडा पप्पांनी बांधलेला होता, पण तो माझ्या माझ्यापर्यंत वेळेवर आला, पण त्यांनी मला नंतर सांगितलं घरी आल्यावर. तर तेच सांगायचं होतं. हा व्लॉग आता इथे समाप्त करू. सध्या आपण आहोत नाशिकला. पंढरपूरच्या व्लॉग नंतर नाशिकचा व्लॉग अपलोड होऊन जाईल, तो नक्की बघायला विसरू नका. चला मग.